नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी, ज्यांचा राज्याच्या सत्तेशी, राजकारणाशी सततचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असतो आहे, त्या साऱ्यांनी मी जे या ठिकाणी सांगणार आहे त्या पद्धतीनं आपली आचार विचारांची वागण्याची पद्धत बदलवणं गरजेचं आहे. अन्यथा देवेंद्र फडणवीस त्यातल्या तुमच्यातल्या एकालाही नक्की सोडणार नाही. त्यांनी ते त्या पद्धतीनं ठरवलेलं आहे. म्हणजे सत्तेच्या राजकारणात अलीकडे निर्ढावलेले अधिकारी आणि राजकारणी, त्यातून हे राज्य रसातळाला गेलेलं आहे. म्हणजे जो तो नेता आणि ज्या अधिकाऱ्याला विधानसभा किंवा लोकसभा लढवायची असते, लढवायची आहे किंवा लढवली आहे, त्या साऱ्यांनी स्वतःसाठी त्या निवडणुकीवर खर्च करण्यासाठी किमान शंभर कोटी रुपये बाजूला ठेवलेले असतात. अतुल चव्हाण किंवा रावसाहेब कांबळे पद्धतीचे कितीतरी अधिकारी या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे उतरले होते, त्यांचा सहभाग होता. भ्रष्टाचार शिगेला पोहोचला आहे आणि ते आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतले काही नेते नक्कीच खपवून घेणार नाहीत. यावेळच्या मंत्रिमंडळावर पूर्णतः भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांचा वरचष्मा आहे. त्यातूनच तानाजी सावंतसारखे निर्ढावलेले बेश्रम, भ्रष्ट आणि बदमाश मंत्र्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि त्यातले जे काही त्यांच्या नशिबानं शपथ घेऊन मोकळे झाले आहेत, त्यांनी जर आपल्या वागण्यात आणि व्यवहारात बदल केले नाहीत तर त्यांच्या देखील ढुंगणावर नक्की पुढल्या काही महिन्यात लात मारल्या जाईल. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा जर काही मुद्दा असेल तर तो बेधुंद वागण्याचा आणि बेजबाबदार काम करण्याचा. कोणाला कोणाचीही भीती उरलेली नाही. वचक निर्माण करणं गरजेचं आहे आणि तो वचक मुख्यमंत्री या नात्यानं निर्माण करून त्यानंतरच फडणवीस पुढे दिल्लीत निघून जातील. स्वतःचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं किंवा दुसऱ्यांना सतत उपदेशाचे, ज्ञानाचे, स्वच्छतेचे, आदर्शाचे धडे किंवा उपदेश गिरवायचे, पाजवायचे, सांगायचे आणि स्वतः मात्र भ्रष्टाचाराच्या गटार गंगेत आकंठ बुडायचं किंवा स्वतः सतत वेश्यागमन करणाऱ्या बापानं पोटच्या पोराला मात्र तू हनुमंत राहा असं सांगायचं, या पद्धतीनं आज तागायत देवेंद्र फडणवीसांना कधीही वागता आलेलं नाही, त्यांची ती भूमिका नाही. ते कुठल्याही अमुक एखाद्या योजनेची सुरुवात स्वतःपासून करतात. म्हणूनच ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जो एक अतिशय बेधडक निर्णय घेतला त्यावर मी तुम्हाला आज नाही पण पुन्हा कधीतरी पुराव्यांसहित सांगणार आहे. तुम्हाला त्यांचा तो धाडसी निर्णय, त्यांनी केलेला तो स्वतःच्या कार्यालयातला बदल ऐकून, वाचून, बघून तुमच्या आपोआप तोंडामध्ये बोटं जातील. दुसरा त्यांचा निर्णय होता अर्थातच पुन्हा एकदा त्यांच्याकडे जे सरळ मार्गी प्रशासकीय अधिकारी श्रीकर परदेशी होते त्यांना कंटिन्यू करण्याचा आणि प्रधान सचिव म्हणून त्यांनी अर्थातच ज्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्र कौतुकानं बघतो, अभिमानानं बघतो, त्या अश्विनी भिडे यांना त्यांनी आपल्या कार्यालयात घेतलं. अर्थात त्याआधी I P S अधिकारी ब्रिजेश सिंग त्या पदावर होते, ते तिथून बाहेर पडले. माझे ते अत्यंत लाडके अधिकारी आहेत, मला ते वाईट वाटलं, पण तरीही आज ते D G I D G I P आरचे प्रमुख आहेत, हेही नसे थोडके. मित्रांनो, विशेषतः अश्विनी भिडे आणि श्रीकर परदेशी हे कुठेही वादग्रस्त नाहीत, त्यामुळे सर्वसामान्यांपासून किंवा नेत्यांपासून ते काहीसे अलिप्त असतात. पण कुठल्याही आमदारानं, अधिकाऱ्यानं, नेत्यानं, मंत्र्यानं कुठल्याही महत्त्वाच्या अमुक एखाद्या व्यक्तीनं स्वार्ज सार्वजनिक काम नेताना कुठलेही भय राखण्याची, संकोच बाळगण्याची अजिबात गरज नाही. They both are social. त्यांना तुमचं काम करवून देण्यात अगदी मनापासूनची इच्छा असते, पण कामं कुठल्या पद्धतीची असावीत हे नेमकं तुम्हालाही कळतं आणि त्याच पद्धतीनं तुमचं त्यांच्याकडे येणं जाणं असावं. ते शिस्तप्रिय आहेत पण खडूस नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री मुख्यमंत्री कार्यालयामध्ये त्यांच्या येण्यानं, त्यांच्या आगमनानं, त्यांच्या अपॉइंटमेंटमुळे नक्कीच आपल्या या राज्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होईल. विकासाची सारीच्या सारी कामं त्या मेट्रो पद्धतीनं झपाट्यानं पूर्ण होतील हे नक्की आहे. सहजच गंमत म्हणून भूषण गगराणी त्या मुंबईच्या म्युनिसिपाल्टीत बसले आहेत. गगराणी साहेब, सुजाता सौनिक यांच्या जागी तुम्हाला बघायचं आहे, लवकर या की. अगदी सुरुवातीपासून नागपुरातले फडणवीसांचे काही सहकारी आहेत, मित्र आहेत, सवंगडी आहेत. फडणवीस सत्तेत असतीलही नसतीलही ते त्यांच्या संगे असतात. त्यांची साथ संगत ते कधीही सोडत नाहीत. विशेषतः त्यातले बहुतेक हे संघ परिवारातले किंवा संघ संस्कारातले आहेत. संघातून ते लहानाचे मोठे झाले असल्यानं संस्कार हा शब्द त्यांना चिकटलेला आहे. त्यापैकीच एक मुख्यमंत्री कार्यालयातले, फडणवीसांच्या ऑफिसमधले दिलीप राजूरकर. बघा, जर राजूरकरांनी ठरवलं असतं तर हेच राजूरकर दोन हजार चौदा दरम्यान केव्हाच प्रमोट होत राज्याचे प्रशासकीय अधिकारी म्हणून कामाला लागले असते आणि ठरवलं असतं तर त्यांनी बक्कळ पैसा मिळवला असता. पण त्यांनी जेव्हा केव्हा प्रमोट होण्याची संधी चालून आली, फडणवीसांना सांगितलं, मला प्रमोशन घ्यायचं नाही, मला प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करण्यात अजिबात रस नाही, माझा पैसे कमवण्याकडे तर अजिबात कल नाही, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मला फक्त तुमच्या सोबतीनं काम करायचं आहे, तुम्हाला सेवा द्यायची आहे. त्यामुळे राजूरकरांकडे कधीही संशयानं बघितलं जात नाही.
त्या मुख्यमंत्री कार्यालयातले देवराम पळसकर किंवा दिलीप राजूरकर म्हणजे डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर. अतिशय संयमानं प्रत्येकाशी बोलतात आणि जे म्हणून शक्य असेल त्या साऱ्यांना मदत करून मोकळे होतात. म्हणूनच फडणवीसांना कुठल्याही निर्णयांमध्ये, शासकीय कामकाजांमध्ये, दैनंदिन कार्यालयीन कामकाजांमध्ये अगदी सहज सतत यश मिळतं. किंबहुना हीच त्यांची पुंजी आहे, पुंजी असते. मित्रांनो, वास्तविक राजूरकरांनी ठरवलं असतं तर त्यांना या पद्धतीनं खूप पैसे मिळवता आले असते. पण मी बघतो की फडणवीसांच्या कार्यालयातले किंवा त्यांच्या सभोवतालचे त्या विवेक भीमनवार पद्धतीचे किंवा दिलीप राजूरकर हे असे सारेच वेगळे संस्कार घेऊन त्यांच्या कार्यालयात रुजू झालेले. हे सारं काही बघून मन आनंदानं भरून येतं. माझ्या ओळखीची एक अत्यंत देखणी तरुणी होती, पण तिच्या हातावर कुठेतरी कोडाचा डाग होता. मित्रांनो, फडणवीसांच्या कार्यालयात चुकून किंवा लबाडीनं असा एखादा डाग असू शकतो, पण जर फडणवीसांच्या ते लक्षात आलं तर समोरचा कोण कसा त्याची क्षणिक पर्वा काळजी चिंता न करता फडणवीस त्याच्या ढुंगणावर लात मारून त्याला बाहेर काढतील. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा धागा अमुक एखाद्या नेत्याला मोठा करताना असतो तो जनसंपर्काचा, आणि येथेही संघसंस्कार उपयोगी पडले. केतन पाठक आमच्या पत्रकारितेच्या पठडीतला, नागपूरचा, आत्ता आत्तापर्यंत पत्रकारितेत होता, पण जेव्हा फडणवीस मुंबईत आले, मुख्यमंत्री झाले, केतन पाठक घरदार सोडून मुंबईत आले. फडणवीसांचे जनसंपर्क अधिकारी म्हणून ते काम बघतायत, काम बघायला लागले. तुमच्या आमच्या समोर सतत चोवीस तास देवेंद्र फडणवीस जसेच्या तसे उभे करण्याचं फार मोठं श्रेय या केतन पाठक यांना जातं. त्यांचंही तेच, कुठल्याही व्यक्तिगत स्वार्थाकडे किंवा स्वार्थामध्ये केतन पाठक गुंतले आहेत, भानगडी करतायत, पैसे मिळवत आहेत, कधीही तुम्हाला दिसणार नाही.
म्हणून तुम्हाला सांगतो की या पद्धतीचे सुसंस्कारी अधिकारी, कर्मचारी किंवा सवंगडी जवळ बाळगताना त्या व्यक्तीला, त्या नेत्याला किंवा फडणवीसांना मोठी काळजी घ्यावी लागते. म्हणजे कडक शिस्तीचे पण काम करणारे समाजोपयोगी समाजसेवक जवळ बाळगणं सोपं असतं, पण त्यांच्याही नजरेतून आपण पडणार नाही याची काळजी त्या त्या नेत्याला घ्यावी लागते, जे फडणवीसांच्या अगदी सहज अंगवळणी पडलं आहे. फार वेगळा महाराष्ट्र त्यांना घडवायचा आहे, ते घडवून मोकळे होतील. ही सारी घाण ते साफ करतील, एकदम शिस्तीचं राज्य निर्माण करून पुढे ते दिल्लीत निघून जातील. त्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं असणं, उभं राहणं तुमचं माझं साऱ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.